मंडळी, सत्ताधारी भाजप पक्षानं आपलं 400 पारचं टार्गेट पूर्ण करण्यासाठी सध्या फुल ताकद लावलेली दिसते. त्यातूनच आता महायुतीत आणखी एका पक्षाचा समावेश होण्याची शक्यता वर्तवली जाते. कारण आज मनसे अध्यक्ष raj thackeray आणि amit shah यांच्यात बैठक झाल्याचं कळत आहे. त्यामुळेच आगामी काळात भाजप आणि मनसेच्या युतीवर शिक्कामोर्तब होण्याची शक्यता आहे. मनसे अध्यक्ष raj thackeray स्वतः दिल्लीला रवाना झाले आहेत. लोकसभा निवडणुकीसह आगामी विधानसभा आणि महापालिका निवडणुकींवरही या चर्चेदरम्यान फैसला होईल असं बोललं जात आहे. पण एकूणच महायुतीत मनसेला सोबत घेण्याचा निर्णय अंतिम टप्प्यात आहे. पण मग आता मनसेच्या वाटेला किती आणि कोणत्या जागा येणार हा देखील मोठा प्रश्न आहे. तसेच भाजप यावेळेस शिंदे गटाच्या कोणत्या जागा कापू शकतं असाही दुसरा प्रश्न आहे. म्हणूनच मग महायुतीच्या जागा वाटपात आता मनसेच्या वाट्याला कोणत्या जागा येतील, तिथून कोणाला उमेदवारी दिली जाईल, सगळंच व्यवस्थित समजावून घेऊया. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला विषयच भारी. म्हणजे खरं तर raj thackeray हे सोमवारी संध्याकाळी दिल्लीमध्ये पोहोचले. त्यानंतर आज भाजप आणि मनसेमध्ये लोकसभेच्या जागा वाटपावरून चर्चा पार पडली आणि दक्षिण मुंबईची जागा ही राज ठाकरेंना सोडण्याचा निर्णय भाजपने घेतला असल्याची माहिती समोर आली. या ठिकाणाहून मनसेचे बाळा नांदगावकर किंवा अमित ठाकरे निवडणूक लढवण्याची शक्यता वर्तवण्यात येते. या व्यतिरिक्त नाशिक आणि शिर्डीच्या जागेवरूनही खल सुरू आहे अशी बातमी समोर येत आहे. एकूणच भाजपचे राष्ट्रीय सरचिटणीस विनोद तावडे यांनी आज सकाळी राज ठाकरेंची दिल्लीत भेट घेतली आणि चर्चा केली. त्यानंतर दोघेही amit shah यांच्या निवासस्थानी निघाले. विशेष म्हणजे काल संध्याकाळी फडणवीसही दिल्लीत दाखल झाले. त्यामुळे भाजप मनसे युतीसह मनसेला महायुतीत घेण्यावर अंतिम शिक्कामोर्तब होईल असं बोललं जात आहे. बाकी भाजप मनसे युतीवरून स्वतः फडणवीसांनीही गेल्या 2-4 दिवसात सकारात्मकच प्रतिक्रिया दिलेली आहे. गेल्या काही महिन्यांपासून स्वतः raj thackeray असो की मनसेचे नेते असोत, ते भाजपवर टीका करणं टाळत आहेत आणि राज ठाकरेंनीही यापुढे मनसेचा प्रवास सत्तेच्या दिशेने असेल असं म्हटलेलंच आहे. त्यात सुद्धा ठाकरेंची सहानुभूती कमी करण्यासाठी भाजपची ही चाल असल्याची शक्यता देखील अनेकांकडून व्यक्त केली जाते. म्हणजे कारण शिवसेना फुटून 2 गट पडले तरी मुंबईत आणि राज्यभरात उद्धव ठाकरेंना असलेली सहानुभूती कमी झाल्याचं दिसत नाही. भाजपच्या आतापर्यंतच्या अहवालात तेच नमूद करण्यात आलंय. त्यामुळेच उद्धव ठाकरेंना आव्हान देण्यासाठी ठाकरे ब्रँडच उपयोगी येईल असा कयास भाजपचा आहे. त्याचाच एक भाग म्हणून भाजपनं मनसेसोबत चर्चा केली असून त्यांनाही लोकसभेच्या काही जागा देण्यात येणार हे जवळपास निश्चित मानण्यात येत आहे. आणि राज ठाकरेंच्या समावेशानं महायुतीला नक्कीच फायदाही होईल असं बोललं जात आहे. सोबतच raj thackeray यांचा करिश्मा लोकसभेच्या निवडणुकीत उपयोगी पडेल असाही भाजपचा अंदाज आहे. आता raj thackeray यांच्याकडून दक्षिण मुंबई, नाशिक किंवा शिर्डी या 3 पैकी किमान 2 लोकसभा मतदारसंघांची मागणी केली जाणार असल्याची माहिती आहे.
विशेष म्हणजे या तीनही जागा एकनाथ शिंदेच्या शिवसेनेकडे आहेत. त्यापैकी एक जागा मनसेचे नेते बाळा नांदगावकरांना देण्याची भाजपनं तयारी दर्शवली असल्याची माहिती मिळत आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेची देखील यासाठी संमती असल्याची माहिती मिळते. मात्र राजकीय गणित पाहिल्यास दक्षिण मुंबईची जागा सध्या ठाकरे गटाकडे आहे, तर शिंदे सेना नाशिकची जागा सोडण्याची शक्यता कमी आहे. त्यामुळेच राखीव मतदारसंघ असलेल्या शिर्डीतून बाळा नांदगावकरांना उमेदवारी देण्यावर एकमत होण्याची शक्यता आहे असं देखील बोललं जात आहे. त्यासाठी आपण तिन्ही लोकसभा मतदारसंघांचा थोडक्यात आढावा घेऊयात. यातला पहिला लोकसभा मतदारसंघ आहे तो म्हणजे दक्षिण मुंबई, जिथून मनसेचे बाळा नांदगावकर उभे राहण्याची शक्यता वर्तवली जाते. आता महाविकास आघाडीकडून इथे विनिंग सीटच्या आधारावर शिवसेना uddhav thackeray गटाच्या अरविंद सावंत यांचं नाव जाहीर झालंय. पण गेल्या अरविंद सावंत यांनी पराभूत केलेल्या काँग्रेसच्या मिलिंद देवरा यांनी शिंदे गटात प्रवेश केलाय. म्हणजे इथे तसं बघायला गेलं तर महायुतीकडून शिंदे गटाचा क्लेम आहे, पण बरेच दिवस झालं भाजपही इथून चाचपणी करताय. पण मिलिंद देवरा नुकतेच राज्यसभेवर निवडून सुद्धा गेलेत. बाकी महाविकास आघाडीकडून तिकीट कापलं जाणार हे त्यांना माहीत होतं, म्हणूनच देवरा यांनी खरं तर शिंदे गटात प्रवेश घेतला होता असं बोललं जात आहे. आता बाळा नांदगावकर आमचे ज्येष्ठ नेते आहेत, ते दिल्लीत गेले तर आम्हाला आनंद होईल असं वक्तव्य मनसे नेते संदीप देशपांडे यांनी केलं होतं. तेव्हापासूनच खरं तर बाळा नांदगावकर दक्षिण मुंबईतून लोकसभा निवडणूक लढवणार असल्याच्या चर्चांना उधाण आलं होतं. पण आता त्या चर्चा खऱ्या ठरण्याच्या मार्गावर आहेत असं बोललं जात आहे. बाळा नांदगावकर हे 3 वेळा शिर्डी विधानसभा मतदारसंघाचे आमदार राहिलेले आहेत. त्याचबरोबर मनसे आणि शिवसेनेतून वेगळे झाल्यानंतर राज ठाकरे यांचे ते प्रेरक देखील राहिलेले आहेत. त्यामुळे आता दक्षिण मुंबईतून ते निवडून येतात का ते पाहावं लागेल. आता यानंतर दुसरा मतदारसंघ आहे तो म्हणजे नाशिक. आता इथून शिंदे गटाचे हेमंत गोडसे खासदार आहेत आणि ही जागा आता मनसेनं महायुतीकडून लढवावी अशी इच्छा व्यक्त केली आहे. ठाकरे गटाकडूनही आता जिल्हा प्रमुख विजय करंजकर यांच्या नावावर शिक्कामोर्तब होतोय. इथे आता शिंदे गटाचंच तिकीट कापण्याची शक्यता आहे. आता इथून मनसेचे डॉक्टर प्रदीप पवार, माजी शहराध्यक्ष दिलीप दातीर, माजी महापौर तथा प्रदेश सरचिटणीस अशोक मुर्तडक, प्रदेश उपाध्यक्ष ॲडव्होकेट रतन कुमार इचम अशी बरीच मंडळी नाशिक लोकसभा मतदारसंघातून इच्छुक आहेत. त्यानंतर पुढचा मतदारसंघ आहे तो म्हणजे शिर्डी. आता मागे मनसेचे अध्यक्ष राज ठाकरे हे नाशिक दौऱ्यावर होते, त्यावेळी शिर्डीमधील मनसेचे पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी राज ठाकरे यांची भेट घेतली. शिर्डी लोकसभा मतदारसंघात मनसेनं उमेदवारी करावी अशी मागणी तेव्हा त्यांनी केली. मनसे नेते बाळा नांदगावकर यांना उमेदवारी दिल्यास आम्ही एक दिलानं काम करू आणि विजयश्री खेचून आणू असेही स्थानिक पदाधिकाऱ्यांनी राज ठाकरे यांना सांगितलंय. पण शिर्डी लोकसभेबद्दल बोलायचं झाल्यास पूर्वीचा कोपरगाव आणि आताच्या शिर्डी लोकसभा मतदारसंघावर अनेक वर्ष काँग्रेसचं वर्चस्व राहिलं होतं. पण 2009 सालच्या मतदारसंघ फेररचनेनंतर तो मतदारसंघ शिवसेनेकडे गेला. सध्या तिथे शिंदे गटाचे सदाशिव लोखंडे हे विद्यमान खासदार आहेत. त्यामुळे याही मतदारसंघात शिंदे गटाचंच तिकीट कापलं जाण्याची शक्यता वर्तवली जाते.
आता या व्यतिरिक्तही राजू पाटील हे कल्याणमधून, अभिजित पानसे हे ठाण्यातून, नितीन सरदेसाई दक्षिण मध्य मुंबईमधून, संदीप देशपांडे हे ईशान्य मुंबईमधून, संजय तुर्डे हे उत्तर मध्य मुंबईमधून, गजानन राणे हे उत्तर मुंबईमधून, वागीश सारस्वत हे उत्तर पश्चिम मुंबईमधून आणि सुधीर पाटसकर हे बारामतीमधून, तसेच वैभव खैडेकर हे रायगडमधून, तर दिलीप धोत्रे सोलापूरमधून आणि राजू उंबरकर चंद्रपूरमधून निवडणूक लढवण्यास इच्छुक होते. पण आता राज ठाकरे हे महायुतीसोबत जाण्याच्या प्रयत्नात आहेत. अर्थात महायुती मनसेला कितपत जागा सोडणार हे आपल्याला नक्कीच पाहावं लागेल. पण तुम्हाला नेमकं काय वाटतंय, महायुती मनसेला सोबत घेईल का? आणि घेतलं जरी तरी त्यांच्या वाट्याला किती आणि कोणत्या जागा येतील? मनसेच्या एंट्रीमुळे शिंदे गटाचं नुकसान होईल की मग ठाकरेंचं? तुमची मतं मला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या विशेष भारी यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.